जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन पाच डिसेंबर नाम सहजपणे येणे याचे नाव अजपाजप बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते एक चांगला गृहस्थ होता त्याला कसलेही व्यसन नव्हते त्या गावात एक दिवस एक बुवा आला या सद्गृहस्थाला भविष्याचा नाद होता त्याला कुणी सांगितले की हे आलेले बुवा भविष्य अतिउत्तम सांगतात तो त्यांना भेटायला गेला परंतु ते गांजा ओढीत होते त्याला काही तो वास सहन झाला नाही तरीही भविष्य ऐकण्यासाठी म्हणून तो एका कोपऱ्यात बसून राहिला असे बरेच दिवस गेले होता होता त्याला बुवा फार आवडू लागले त्याप्रमाणे तो रोज तिथे जात असे एक दिवस बुवांनी सांगितले म्हणून त्याने चिलमीत निखारा ठेवला दुसऱ्या दिवशी फडके ओले करून दिले पुढे त्याला एकदा बुवांनी सांगितले म्हणून त्याने एक झुरका घेऊन पाहिला आणि हळूहळू सवयीने तो इतका तरबेत झाला की त्याने गांजा ओढण्यात गुरुलाही मागे टाकले असा हा संगतीचा परिणाम फार मोठा होत असतो ज्याची संगत केली असता भगवत प्रेम प्रकट होते तो संत जानावा अशांची संगती केव्हा होईल ती असावी श्रीराम प्रभूला आवडणारे नाम घेऊन मारुतीरायांनी त्याला आपलासा करून घेतला ते नाम तुम्ही अत्यंत श्रद्धेने घ्या भगवंताला आपलासा करून घेणे तुम्हालाही अगदी शक्य आहे नाम कोठेही घ्या कोणत्याही वेळी घ्या कितीही हळू घ्या पण ते श्रद्धेने घ्या म्हणजे ते भगवंतापर्यंत खात्रीने पोहोचू शकेल परमेश्वराच्या प्राप्तीसाठी प्राणायाम योगासने इत्यादी साधने सांगितलेली आहेत परंतु त्याहून जास्त महत्त्वाचे म्हणजे भगवंताची सहज भक्ती भगवंताचे नाम सहजपणे येणे याचेच नाव आजप होय हा भक्तीचा प्रकार अत्यंत श्रेष्ठ आहे यात मीपणाचा शेवट आहे मीपणा जाणे हीच भगवंताशी खरी अनन्यता होय भगवंताची पूर्ण कृपा म्हणजे भगवंताशी एकरूपताच होय परमात्मा म्हणजे आपली सहजावस्था झाली पाहिजे आणि तशी व्हायला अंतरंगाची ओळख करून घ्यायला पाहिजे म्हणजेच अंतर्मुख बनायला पाहिजे भगवंताच्या नसणेपणाने उडलेले वारे म्हणजे काळजी होय मनुष्याच्या सर्व दुःखांवर आजारांवर आनंद आणि समाधान हे खरे औषध आहे जो सदाचरणात आणि भगवंताच्या नामात राहतो त्याला हे औषध सहजी लाभत असते या औषधाचा परिणाम नकळत आणि सहजी होत जाऊन तो शेवटपर्यंत टिकून राहतो आनंदमय राहण्याकरिता भगवंत हवा भगवंताकडून येणारी शांती हेच समाधान होय मन आणि भगवंत यांना जोडणारी साखळी म्हणजे नाम या नामात आपले सर्वस्व गुंतवले तर आपल्याला भगवंतापर्यंत सहज जाता येईल वाक्य नामाच्या आनंदाचा झटका आला की मनुष्य स्वतःला विसरेल आणि जगालासुद्धा विसरेल प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम। श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय राम जय राम श्री जय राम जय जय राम अयोध्येचा राजा आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत म्हणजेच भगवान राम आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद